मोदींची हुकुमशाही राजवट उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, जळगावातून शरद पवारांनी डागली तोफ. लोकांना आता मोदी नको, हुकुमशाही नको, तर लोकशाही पाहिजे. मोदींची हुकुमशाही राजवट उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलेली आहे. आज जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाचा कार्यकर्ता संवाद मेळावा पार पडला, यात ते बोलत होते. शरद पवार म्हणाले की मी कृषी मंत्री झालो तेव्हा केवळ एका महिन्याचे धान्य शिल्लक होते. मी अस्वस्थ झालो. आमच्या लोकांना खायला नाही, धान्य शेतकऱ्याच्या घामाची किंमत मिळाली पाहिजे. मागील काळात आपण शेतीसाठी दिंडी काढली होती, त्याला चांगला प्रतिसाद मिळाला होता. देशाला धान्य देणारा शेतकरी आत्महत्या का करतो म्हणून मी अस्वस्थ झालो होतो. मागील काळात 61,000 कोटींचे कर्ज माफ केले होते. आज देशाचं चित्र बदललंय. जो देश धान्य आयात करत होता तो देश आता धान्य निर्यात करत आहे. हे शेतकऱ्यांनी केलं आहे. जगभर साखर पुरवली जात आहे. आज मोदी यांचे राज्य आहे. बळीराजाला मदत होईल असं काही नाही आहे. जवाहरलाल नेहरू यांच्यावर टीका केली जात आहे. ज्यांनी देशासाठी खस्ता खायल्या आहेत त्यांच्यावर टीका करणे हे काय पंतप्रधानांचं काम आहे का? आपण देशाचे पंतप्रधान आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. ते भाजपचे पंतप्रधान असल्यासारखे वागत आहेत.
आम्ही काही बढाई मारत नाही, पण आम्हाला असं दिसतंय की या जिल्ह्याचा मूड हा बदलायला अनुकूल आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचंही भवितव्य आणि आमचे उमेदवार आहेत त्या दोघांचे भवितव्य या निवडणुकीत आम्हाला आशादायक वाटतं.
पवार साहेब, एक सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न राज्याच्या दृष्टीने की एकनाथ खडसेंकडे सगळं लक्ष लागून होतं.
खडसे जे आहे.
आपल्या राष्ट्रवादीचे ते भक्कम नेते होते आणि आता सध्या ते भाजपच्या वाटेवरती आहेत. राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का?
असं आहे की ते अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करणारे एक नेते या जिल्ह्याचे वास्तव्य आहे. त्यामुळे साहजिकच असा एक प्रकारे एका अडचणीत आहे असं कळल्याच्या नंतर आम्ही लोकसुद्धा अस्वस्थ होतो. राजकारणात यश अपयश, निवडणूक लढणं न लढणं या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्ले एखाद्या व्यक्तीवर करण्याच्या संबंधीची भूमिका यापूर्वी महाराष्ट्रात एवढी नव्हती, ती हल्ली सुरू आहे आणि त्याच्यातून अनेकांना यातना सहन कराव्या लागतात. कदाचित ती अवस्था खडसे साहेबांच्या सुद्धा आली असण्याची शक्यता नाकारते आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाईलाजानं घेण्याची वेळ आली असावी असा माझा समज.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.